नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी फराळाचे काही पदार्थ केले, पण ते का तर चैत्र महिना आहे आणि चैत्र गौरीचं आगमन या महिन्यात होत असतं आणि तिच्यासाठी खास असे वेगळे पदार्थ केले जातात. तिची छान मस्तपैकी सरबराई केली जाते, कारण ती माहेरवाशीण म्हणून येत असते. तर अशा या माहेरवाशिणीसाठी फराळाचे मी पदार्थ केले, तर ते मी कसे केले ते तुम्हाला सांगते. तर मी घेतले साधारण पाऊण कप इतका मैदा घेतला आहे. पाऊण कप म्हणजे साधारण वाटीने तुम्ही मोजलात तर दीड वाटी इतकं होईल. आणि पाव वाटी अर्थात दोन चार चमचे बारीक रवा घातला आहे, चवीला मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. त्याच्यानंतर याच्यात दोनच चमचे छोटे कडकडीत तुपाचं मोहन करून घातलेलं आहे आणि ते मोहन असं छान पिठाला चोळून चोळून घ्यायचं मस्तपैकी, म्हणजे करंजी एकदम खुसखुशीत कुरकुरीत छान होते. करंजीचं हे पीठ भिजवायला मात्र मी दुधाचा वापर करते. थंडच दूध आहे किंवा नॉर्मल टेम्परेचरवरचं वापरा, गरम करायची काही गरज नाही आहे. थोडं थोडं करतच आपल्याला या पिठात घालायचं आहे. घट्ट गोळा, मऊ गोळा असं भिजवायचं आहे आपल्याला. साधारण वन फोर्थ कप इतकं मी दूध घेतलेलं आहे. तर वन फोर्थ कपाच्या वरती मला थोडं दोन चार चमचे आणखी लागलेलं आहे दूध. तर दुधाचं प्रमाण तुम्ही रवा जर जास्त वापरलात किंवा पीठ कसं आहे त्याप्रमाणे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं इकडे तिकडे बस. तर आपण हे छान मऊसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला थोडंसं भिजवत मुरवत ठेवायचं आहे, कारण रवा जर घातलेला असेल तर फुलाला थोडासा वेळ द्यावा लागतो. म्हणून तुम्ही रवा जास्त वापरलात तर थोडासा जास्तीत जास्त वेळ द्या, अर्धा तास तरी, कमीत कमी पंधरा मिनटं तरी द्यावेच लागतात नाहीतर आपल्याला. तर मग आता हे पण असं छान पीठ भिजवून घेतल्यानंतर मऊसर बघा तुम्हाला लक्षात येत असेल, थोडासा तुपाचा हात लावून याला झाकून ठेवून द्यायचं आहे बाजूला. तोपर्यंत आपण इकडे सारण करायला घेऊया. सारणासाठी मी ओलं खोबऱ्याचा वापर करते आहे. एक नारळ होता छोटासा, तो फोडून त्याचं चव मी काढून घेतलेला आहे. तर एक चमचाभरच तुपात मी याला परतवून घेणार आहे. थोडंसं हे आपलं जे ओलं खोबऱ्याचं सारण आहे ते आपल्याला खोबरं मात्र ओलं खोबरं थोडं कोरडं करून घ्यायचं आहे. किंचित त्याच्यातला पाण्याचा जो अंश आहे तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, जेणेकरून खोबऱ्यामुळे करंजी खराब होऊ नये म्हणून. तर हे परतवून घेतलं की अगदी दोन चार मिनटात मग आपण याच्यामध्ये तेवढीच जेवढीच खोबऱ्याचं चव आहे तेवढीच साखर घालणार आहोत. तुम्ही हवं तर गूळ पण वापरू शकता किंवा साखर किंवा गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. एकदम लो टू मीडियमवरच आपल्याला याला करायचं आहे. आता थोडंसं पाक झाल्यासारखं दिसतंय बघा, साखरेला एकदम बुडबुडे आले आहेत, फेस आलेला आहे. तर हे आता एकदम छान पाकासारखं झालं आहे. माझ्याकडचं हे जे खोबरं होतं ओलं खोबरं ते खूपच छोटंसं नारळ असल्यामुळे कमी झालं आहे हे, तर मला असं वाटलं सारण कमी पडेल म्हणून मी थोडंसं सुका खोबऱ्याचं पण वापर त्याच्यात केलं आहे, ओलं खोबरं अजून नसल्यामुळे. तर त्या प्रमाणात दोन चार चमचे मी त्याच्यात सुकं खोबरं घातलं आणि परत परतवून घेतलं आहे. त्याच्यामुळे सारण छान आळून आलं आहे लगेचच आणि ते थंड करायला ठेवलं होतं. दहा पंधरा मिनटं ते छान कोरडं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी वेलची पूड घातली आणि मस्तपैकी सारण तयार आहे. सारणात तुम्ही ड्रायफ्रूट्स, बेदाणे असं काही पण ॲड करू शकता किंवा असंही करू शकता.
आता आपलं जे पीठ आहे त्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याचे सारखे एकसारखे गोळे करायचे. करंजी ज्या प्रमाणात तुम्हाला मोठी छोटी ज्या आकाराची करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून ठेवून देऊ शकता. मात्र हे गोळे करून दिल्यावर तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवा. खूप मोठ्या प्रमाणात जर करणार असाल तर, छोट्या प्रमाणात असेल तर पटापट लाटून होऊन जातात. तर आपण हे छान आता ही पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना त्याला पीठ किंवा तेल तूप असं शक्यतो काही लावू नका, नाहीतर ते तेलात सुटतं आणि तेल तुपामुळे थोडी तेलकट होऊ शकते किंवा पीठ लावल्यामुळे ते तेलात जातं आणि ते खराब होतं सगळं. त्यामुळे शक्यतो आपलं पीठ जर छान मऊ भिजलं असेल तर पारी लाटायला त्रास होत नाही. पण पारी मोठी केली किंवा लहान तरी सारण मात्र भरपूर त्यात भरायचं, जेणेकरून करंजी एकदम मस्त लागेल, यम्मी आणि छान टेस्टी होईल. तर सारण मात्र भरपूर भरायचं आणि छानपैकी अशा कडा बंद करून घेतल्यानंतर त्याला मुरड घालू शकता, कातणीने तुम्ही कापून घेऊ शकता किंवा साच्यातनं पण करू शकता. साच्याचा मी प्रयोग केला पण तो काही मला जमला नाही, त्यामुळे मी असंच त्याला कडा त्याच्या बंद करून घेतल्या आणि यावेळेला ना छानपैकी फोर्कनी त्याला डिझाईन करून घेतलं आहे आणि मस्त झालेले आहेत करंज्या, जरा वेगळ्या आणि छान दिसतात आहे. सुबक नसतील झालेल्या पण छान मात्र जरूर झालेल्या आहेत. तर अशा या गरम गरम तेलामध्ये मस्तपैकी गॅस नंतर कमी करायचं आहे. जोपर्यंत मी पारी लाटत होती किंवा सारण भरत होती त्याच वेळेला मी तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं आणि मग छान गरम तेलामध्ये आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर त्याला छान तळून घ्यायचं आहे. खरपूस मस्तपैकी सोनेरी रंग आला पाहिजे. छान दोन्ही बाजून त्याला आपल्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि आपल्या अशा मस्त करंज्या तयार आहेत. यम्मी टेस्टी दिसतातच आहे, लागतीलही तितक्याच भारी आहे. तर नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आता आपण फराळातला ना दुसरा प्रकार करणार आहोत. याच्यामध्ये ना हे पदार्थ आधी टाकताना थोडासा व्हिडिओ पुढे गेला आहे, तर मी याच्यामध्ये साधारण एक वाटी तूप घातलेलं आहे आणि तेवढंच दीड ते दोन वाटी मी कणिक घेतलेली आहे. हे आहेत कणकेचे लाडू, अर्थात पिठीचे लाडू. त्याच्यामुळे ना याला तूप थोडंसं जास्त लागतं. तुम्हाला वाटेल हे जास्त आहे पण ते लागतंच तेवढं, कारण याचे लाडू वळायला थोडंसं मला इथं त्रास होतो, त्याच्यामुळे याच्यात भरपूर तूप लागतं. तर थोडंसं एक वाटी तूप आणि त्याच्यानंतर दीड ते साधारण मी अजून एक पिठं घातलेले आहेत बदामाची पूड वगैरे, तर त्यामुळे साधारण दोन अडीच वाटी आपले सगळे पिठं मिळून हे होतात आणि म्हणून मग तूप तेवढं जरुरी आहे. तर हे छान कणिक परतवून घ्यायची आधी मंद आचेवर आणि छान त्याला खरपूस सोनेरी रंग आला पाहिजे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना बदामाची पूड घातलेली आहे थोडीशी वन फोर्थ कप इतकी. तर तुम्ही याच्याऐवजी बदामाचे तुकडे पण घालू शकता, काजू वगैरेचे तुकडे पण घालू शकता. तुम्हाला ते बारीक करून नसेल घालायचं तर, मुलं खात नसतील तर नक्की बारीक करूनच टाका. त्याच्यानंतर थोडीशी मी खारकेची पूड घातलेली आहे, थोडंसं काय म्हणतात त्याला सूर्यफुला बिया, सूर्यफुलांच्या बियाची पूड घातलेली आहे आणि जवसाची पण. हे थोडंसं पौष्टिक करायला म्हणून, पण हे एकदमच ऑप्शनल आहे, तुम्ही हे नाहीत घातलं तरी काही फरक पडणार नाही आहे, पण घातलं तर पौष्टिक होतील इतकंच. तर आता बघा दोन चार चमचे तूप परत वरतून मी घातलेलं आहे आणि हे छान परतवून झालं. इतका सगळं झाल्यानंतर आपल्याला साधारण याला दहा बारा मिनटं एवढ्या सगळ्या प्रक्रियेला लागतात. आणि त्याच्यानंतर गॅस बंद केल्यावर त्याच्यामध्ये साखर घालायची. तुम्ही यावेळेला गूळ पण वापरू शकता आणि मग तो एकत्र करून घ्यायचा. आणि साखर घालायची जी प्रक्रिया आहे ना ती गॅस बंद केल्यावरच करायची. छान सगळे पिठं भाजून झाल्यावर गॅस बंद करून साखर घालायची, एकत्र करायचं. वेलची पूड घातलेली आहे मी. आणि मग कोमट झालं हे मिश्रण की मग लाडू वळायचे, नाहीतर हाताला चटके बसतात. आणि हे लाडू छान वळले जातात कारण आपण तुपाचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं आहे, बाकीचंही सगळं साहित्य छान व्यवस्थित घातलं आहे, त्याच्यामुळे लाडू मस्त वळले जातात. फक्त एक हे पिठीचे लाडू असतात, त्याच्यामुळे याला थोडासा दाब देऊन जोर देऊन त्याला वळावे लागतात, नाहीतर ते अलगट वळले तर फुटू शकतात म्हणून. तर असे आपले मस्त पौष्टिक आणि छान छान चवीचे लाडू पण तयार झाले. तर देवीचे असे दोन तिच्या आगमनाची तयारी झालेली आहे आणि हळदी कुंकाची तयारी झालेली आहे. असे दोन फराळाचे पदार्थ मी केले आहेत. कसे वाटले नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.